तुमचं मानेपासून हा दुखायचा ना?
हो.
ओके. उठून बसा एक मिनिट. उठून बसा. माने झाला इकडे तोंड करा. इकडे माझ्याकडे बघा. ठीक आहे. तर इकडे फिरा ना. तर किती दिवसापासून त्रास होता आणि इथं आल्यानंतर किती दिवसात कसा फरक पडला ते सांगा.
मला ना पाचव्या सहाव्या दिवसापासून फरक पडला.
बरोबर. हां, आता जवळजवळ मानेपासून हा दुखायचा.
म्हणजे हा हा भाग खूपच दुखायचा.
हां, आता जवळजवळ बऱ्यापैकी गेला.
नाही, हा इथं नाहीच दुखत आहे, म्हणजे कमी दहा वीस टक्के समजा, पण हे एवढंच फक्त माझा प्रॉब्लेम.
ओके. ते पण होऊन जाईल अर्धा दिवसापासून.
तो हा जास्त प्रॉब्लेम होता मला, हेच दुखायचं, याच्यापेक्षा हे जास्त दुखायचं. पण आता म्हणजे हे जी कळ लागायची ना, बराच फरक पडला.
बरंच गेलं. आता तुमचं काय होतं, आता ही का राहिलं ते सांगतो. तुमच्या मानेमध्ये सी फोर बाय सिक्समध्ये गॅप होता.
हं,
वरची खाली सरकली, गादी बरीच बाहेर आली. तिथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण हाताला होतं.
हं,
ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे एक एक ऑर्गन तो डॅमेज होत चालला.
हं.
आणि इथून ब्लड सर्क्युलेशन याला न झाल्यामुळे पहिले तुम्ही काय करायचे, बोट मोडायचे खटाक खटाक, तो वजन उचलायचे ते. पण ह्या ठिकाणी तो ऑर्गन थोडं डॅमेज झाला.
नाही, वजन उचललं जात असेल तर ते नाही.
हां, म्हणजे तिची जी झीज झाली त्या ह्या पार्ट्स बऱ्यापैकी डॅमेज झाला.
हा.
आता जसं जसं याची झीज भरणार आहे तसं ते रिकवर होणार. समजलं? झीज भरायला आज मेडिसिन खाल्लं, उद्या झीज भरत नाही, त्याला आठ पंधरा दिवस महिना घेतो.
नाही, हा वेळ लागेल जरा. हो.
बस. ओके. आता याला नियम आहे, या कुशा झोपायचं नाही, उशा दोन दोन दिवस धक्का घ्यायचा नाही, या हाताने वजन थोडे दिवस उचलू नका, हार्ड काम करू नका.
उशी तर नाहीच घेतली. हो का? हां
एकदा डिस्पोजिशनला गेली का आर्टरीज बऱ्यापैकी लेवलला आली, नस चालू झाली तर झीज भरणं बाकी. हं?
हां. मग ते असं म्हणजे असं हे काही केलं काम थोडं छोटं काहीच करायचं नाही.
थोडं चालेल, फक्त अंगठ्याला अजून काम नका देऊ पंधरा दिवस.
मी काय करते, अंगठ्याला नाही असं लाट्या वगैरे असं करून देते पोरीन, बाकी नाही दुसरं काही काम नाही मला.
हां हां, तसं चालतंय काय. हो हो, झोपा.
चालतं झोपा.
हां, झोपा.
शरीराला भरपूर फरक पडला आहे माझ्या.
हां,
हे बघ, असं हात टेकवला का दुखतं ते अजिबात असं खाली.
देत देतो ते पण आज करून. हां, हात खाली करा.
औषधच काय घ्यायचे होते ना.
हां, देत नाही, हात खाली घेतो पण हात एकदम दिला थोडा.
मी ना असं खूप आधी झाला होता ना त्रास मला, तर रुपेश गांगुर्डे माहिती का तुम्हाला?
माझ्याकडे तोंड करा.
तर त्यांनी पण असं रक्तमोक्षण केलं होतं माझं करून.
ढिला सोडा, ढिला सोडा.
हो. आह, कळ आली बरं का आता खूप. अगं काय एक बापरे, पूर्ण याच्यापर्यंत कळ आली करंगळीच्या साईडला.
थोडा पाय इकडे, डोकं तिकडे करा.
काय काय का
डोकं इकडे करा, सरळ झोपा. सरळ डोकं इकडे करा.
काय का बाई.
ढिला सोडा.
हो.
ठीक आहे, ढिला सोडा.
आह,
दोन. उठा पाय इकडे डोकं चालतो तुझं.
हो.
सोडलं. जागा नाही अजून पण पाठवलं. खाणार होत्या. पाय इकडे डोकं.
गं.
डोकं तिकडे.